मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
मित्रांनो, हा सातपूर पंचक्रोशीतील पहिला आणि जुना पेट्रोल पंप. पूर्वी नाशिकला त्र्यंबक नाक्यावर पेट्रोल पंप होता, त्यानंतर थेट त्र्यंबकेश्वर. नाशिक ते त्र्यंबकेश्वर फक्त हा मौले पेट्रोल पंप होता. श्री मधुकर आबा मौले यांच्या दूरदृष्टीतून या पेट्रोल पंपाची स्थापना झाली होती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू असून आपल्या सातपुरातील सर्वात जुना असा हा मौले पेट्रोल स्टेशन अर्थात मौले पेट्रोल पंप आहे आणि मधुकर आबा मौले आणि त्यांचे सर्व कुटुंबीय या ठिकाणी आहेत. आणि आज त्यांनी विशेष म्हणजे सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आबा, आपल्याला सत्यनारायणच्या पूजेनिमित्ताने शुभेच्छा देतो. या निमित्ताने श्रीयुत मधुकरराव मौले उर्फ आबा हे सर्वांना शुभेच्छा देत आहेत.
सत्यनारायण निमित्ताने गणपती महाराजांच्या आशीर्वादाने जो आमचा कार्यक्रम चालला आहे त्या सर्वांबद्दल सर्वांना आशीर्वाद देतो.
मधुकर आबांचे कुटुंबीय या ठिकाणी आहेत.
मी माधुरी मौले. सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. द आम्ही दरवर्षी इथे गणपती उत्सव साजरा करत असतो. त्यानिमित्त आज सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आलेले आहे. निमित्ताने सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
मौले पेट्रोल पंप येथे या ठिकाणी हे गणराज विराजमान झालेले आहेत आणि आज त्यांनी सत्यनारायणची पूजा आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.